Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
महापुरात बुडायचं नसेल तर लढावं लागेल, नर्मदा बचाव आंदोलक सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांचे आवाहन. स्वर्गीय आमदार डॉक्टर सारे पाटील स्मृती पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात. बुडायचं नसेल तर एकत्रित येऊन लढा उभारावा लागेल, तरच आलमट्टीचा धोका टाळता येईल. शेती आज रोजगाराचा सर्वात मोठा आधार आहे. ती समृद्धी, शक्तिपीठ, चारधाम रस्ता असो की आणखी कोणताही प्रकल्प असो, यासाठी जमीन अधिग्रहण करणे म्हणजेच एक प्रकारे आक्रमण आहे. शेती वाचली नाही, हमीभाव नाही म्हणून ती विकू लागली तर विकासावर मत व्यक्त करण्याचा शेतकऱ्यांनाही अधिकार नाही. आज मूलभूत अधिकार मिळविण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे, त्यासाठी जनशक्तीचा आधार गरजेचा आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांनी केले. स्वर्गीय सारे पाटील सोशल फाउंडेशनच्या वतीने स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील स्मृती पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. प्रारंभी चंद्रशेखर कलगी प्रस्तुत सरगम बीट्स दी मेलेडी यांच्या वतीने शब्दस्वरांनी आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर स्वर्गीय डॉक्टर सारे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते झाले. स्वागत दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांनी केले, तर पुरस्कार समितीचे अध्यक्ष विनोद शिरसाट यांनी प्रास्ताविक केले. यावेळी स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील समाजभूषण पुरस्कार सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांना, स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील समाजकार्य पुरस्कार नाशिक येथील प्रयोगशील शेतकरी विलासराव शिंदे यांना देण्यात आला. स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील प्रेरणा पुरस्कार ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील कुसाळे यांना देण्यात आला. हा पुरस्कार त्यांचे वडील सुरेश कुसाळे यांनी स्वीकारला. ज्येष्ठ पत्रकार गिरीश कुबेर यांच्या हस्ते तर के एल ई संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या अध्यक्षतेखाली पुरस्कारांचे वितरण झाले. यावेळी दत्त कारखान्याचे अध्यक्ष रघुनाथ पाटील, उपाध्यक्ष शरदचंद्र पाठक, आमदार डॉक्टर अशोकराव माने, माजी आमदार के पी मग्गेनवर, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, अण्णासाहेब पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, कागवाडचे युवा नेते ज्योतिकुमार पाटील, दादारे फाउंडेशन कागवाडचे कार्यकर्ते, शेतकरी सेवा सोसायटी शेडशाळ, जय भारत सहकारी पाणीपुरवठा शेडशाळ, आलमखान पठाण कृष्णा सहकारी पाणीपुरवठा आलास, डॉक्टर चंद्रकांत देवताळे ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था गणेशवाडी, गणेश विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी गणेशवाडी, गणेश सहकारी पाणीपुरवठा मंडळी गणेशवाडी, शेतकरी सहकारी दूध व्यावसायिक संस्था शेडशाळ, शेतकरी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था शेडशाळ, डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील शिरोळ तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड जयसिंगपूर, श्री दत्त भांडार शिरोळ यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, शिरोळ नगर परिषदेचे माजी नगरसेवक तसेच माहुली उद्योग समूहाचे प्रमुख विठ्ठल पाटील, दिलीप पाटील कोतळीकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. संचालक अनिल कुमार यादव यांनी आभार मानले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.